शेतकरी बंधूंनो आणि पशुपालकांनो, आज आपण इथे एक ॲझोलाचं प्रात्यक्षिक तयार करून राहिलेलो आहोत. त्यामध्ये आपण सर्वप्रथम हा अझोला, ज्यामध्ये प्रथिने ही 22%, त्याच्यानंतर क्षार व जीवनसत्वे असे भरपूर असं पशुपालकांसाठी म्हणजे जनावर, शेळी, कोंबड्या, वराह, त्याच्यानंतर कुक्कुट आणि मच्छीपालनासाठी मत्स्यांचं खाद्य म्हणून, तसंच शेतीमध्ये याचा खत म्हणून उपयोग होतो, ज्याच्यामध्ये नत्र स्थिरीकरणाचा हा काम करत असतो. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हिरवा चारा म्हणून सुद्धा याचा आपण पशुपालक बरेचसे वापर करू शकतात. तर त्यासाठी म्हणून आपण सर्वप्रथम यामध्ये एक 9 बाय 12 या साईजचं एक खड्डा तयार करून घेतलेला आहे. 1 फूट खोली असावी. त्यानंतर एक पॉलिथिन यामध्ये आपण वापर केलेला आहे, ज्यामध्ये पाण्याचा जमिनीमध्ये जास्तीत जास्त निचरा होऊ नये यासाठी आपण पॉलिथिन वापरलेली आहे, कमी पाण्यामध्ये उत्पादन यावं यासाठी. त्यानंतर एक <clears throat> इनलेटसाठी एक पाईप टाकलेला आहे, ज्यामध्ये पाण्याची जी पातळी समतोल राखण्यासाठी प्रयत्न होईल. तसेच सामुग्रीमध्ये आपण 10 किलो झाडाखालची माती बघू शकता. त्यानंतर जवळपास 700 ग्राम आपण सिंगल सुपर फॉस्फेट घेतलेलं आहे आणि हे 1 किलोच्या जवळपास आपण ॲझोलाचे कल्चर घेतलेले आहे. तर हे सहज तुम्हाला कुठेही KVKला, कृषी विज्ञान केंद्र किंवा कृषी महाविद्यालय येथे उपलब्ध होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर 10 किलो शेण घेतलेलं आहे. तर ह्या सर्वांचं द्रावण तयार करून यामध्ये आपण या ॲझोलाच्या टाक्याच्या पाऊण भागापर्यंत पाणी भरून आपण त्यामध्ये हे द्रावण टाकून त्याच्यानंतर ॲझोलाचं कल्चर सोडू शकतो, ते आपण <clears throat> बघणारच आहोत. तर या ॲझोलाच्या टाक्याला आपण थोडी सावली, थोडी ऊन या प्रकारे वरतून ग्रीन नेट लावणे अतिशय आवश्यक आहे. तसेच बाहेरून कोणतेही कुक्कुट प्राणी किंवा कोणतेही प्राणी त्यामध्ये नुकसान करू नये याच्यासाठी सुद्धा त्याला कंपाऊंड करणे खूप आवश्यक आहे. हे आजूलाचं टाका तयार करताना एक विशेष काळजी घेणे हे महत्त्वाचं असते की इथे बाहेरील अतिगढूळ पाणी आतमध्ये जाऊ नये व याची जी जागा निवडीची आहे ठिकाण हे कोणत्या झाडाखाली असू नये, जेणेकरून झाडाचा जो पाला आहे तो पडून कुजण्याची प्रक्रिया घडू शकते व पर्याप्त त्याला सूर्यप्रकाश सुद्धा मिळू शकत नाही. तर ही एक काळजी घ्यायची असते. तर हे टाका तयार केल्याच्या नंतर, हे ॲझोलाचं कल्चर सोडल्याच्या नंतर जवळपास 5 ते 6 दिवसांनी आपण याची पाण्याची पातळी पुनर्भरणा करू शकतो आणि जवळपास 15 दिवसानंतर आपला उत्पादन हा चालू होईल. हे ॲझोला इथून काढून आपण स्वच्छ पाण्याने धुवून ते आपण आपल्या दुधाळ जनावरांना, कोंबड्यांना देऊ शकतो. जर त्या प्रकारे जर खाण्यास अडचण येत असेल, जनावर वास आल्यामुळे खाऊ शकत नाही धुतल्यानंतरही, तर मग त्याला आपण वाळवूनसुद्धा त्याचा आपण आपल्या खाद्यामध्ये, कोंबड्यांच्या खाद्यामध्ये पूरक खाद्य म्हणून याचा वापर करू शकतो. धन्यवाद.